भिवरी या निमित्तानं जे बैलगाडा शर्यत या ठिकाणी झालेला आहे, त्या बैलगाड्या शर्यतीमध्ये ज्याचा प्रथम क्रमांक आला ते पैलवान विराज नानासाहेब पिसे, मामाबाचे जुगलबंदी पठारवाडी या गाडीचा प्रथम क्रमांक आलेला आहे. द्वितीय क्रमांक सिया समीर वाडकर दरेवाडी, अजित जगदाळे मोरगाव या गाडीचा दुसरा क्रमांक आलेला आहे. त्याचबरोबर तृतीय क्रमांक तुळजाभवानी नरेगाव, भाग्यश्री दीपक पाटील या गाडीचा तृतीय क्रमांक आलेला आहे. यामध्ये 250 बैलगाडी मालकांनी चालकांनी सहभाग घेतला होता. त्या सर्व बैलगाडी चालकांचं मालकांचं भिवरी ग्रामस्थांच्या वतीनं सहर्ष असं स्वागत करतो. या ठिकाणी भैरवनाथ सेवा मंडळ असेल, श्रीनाथ गोसाबा तरुण मंडळ असेल, वीर नेताजी तरुण मंडळ असेल, समस्त ग्रामस्थ भिवरीच्या सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे सहभाग घेतला आणि या स्पर्धा यशस्वी करण्यामध्ये सर्व गावाचा सहभाग आहे. त्यामध्ये जे सूत्रसंचालन केलं, निवेदन केलं ते प्रवीणजी घाटे आणि महेशजी तळेकर या दोन्ही पाहुण्यांचं ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष असं स्वागत करतो. धन्यवाद.
भिवरी ग्रामस्थ सालाबादप्रमाणे भैरवनाथ देवाचा चैत्री उत्सव हा सालाबादप्रमाणे चैत्र महिन्यामध्ये बार्शीला करत असतो. यावर्षी आम्ही सालाबादप्रमाणे दिनांक 5/5/2024 रोजी देवाचा उत्सव मोठ्या आनंदाने साजरा केला. त्यामध्ये देवाची महापूजा असेल, देवाचे अभिषेक असतील, दंडवत असेल किंवा रात्रीचा छबिना असेल, हे सर्व कार्यक्रम आम्ही 5 तारखेला संपन्न केले. परंतु 7 तारखेला या भागातलं मतदान असल्यामुळे आचारसंहितेचे काही नियम आम्हाला होते, त्यामुळे आम्ही हे दुसऱ्या दिवशी होणारं मैदान आज दिनांक 10/5/2024 अक्षय तृतीया या मुहूर्तावर घेतलेले आहे व त्या मुहूर्तावर हे सर्व संपन्न झालेले आहे. तरी आम्ही सर्व ग्रामस्थ हा आनंद उत्सव साजरा करत असताना प्रामुख्याने यात भैरवनाथ सेवा मंडळ असेल, श्रीनाथ गोसाई तरुण मंडळ असेल, वीर नेताजी तरुण मंडळ असेल अथवा सर्व ग्रामस्थ असतील, यामध्ये प्रामुख्याने यांचा हिरिरीने सहभाग असतो. हा सहभाग साजरा करत असताना मंडळाचे अध्यक्ष, माजी सरपंच, उपसरपंच यांचा हिरिरीने सहभाग असतो. त्याबद्दल व आम्हा सर्व हा कार्यक्रम आम्ही साजरा करत असताना गावातली 1 रुपयाची वर्गणी आम्ही कोणी घेत नाही. हा कार्यक्रम वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या जोपर्यंत आम्हाला कळत नाही तेव्हापासून ही मंडळ साजरा करीत आहेत. तरी हा कार्यक्रम विनाविघ्न पार पाडलेला आहे. तरी त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत, धन्यवाद.